नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
अपराधी बाळाला माझ्या न्याय द्यावा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. माझ्या निष्पाप बाळाला न्याय मिळावा.
सर्वसामान्य कुटुंबीय आहे. मी मुलांना खाजगी शाळेत घालवू शकलो असतो, पण जिल्हा परिषद शाळेमध्ये पट कमी होतो किंवा माझ्या मुलाकडे दुसरी मुले शाळा सोडून जातील म्हणून मी त्यांना खाजगी शाळेत घालवले नाही. मी जिल्हा परिषद शाळेत घालवून ही मी मोठी चूक केली आहे का?
दोन खासदार आणि एक आमदार असूनही मला अजूनही न्याय मिळाला नाही, दीपकराज माने. kolhapur जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील केर्ले गावात सहा महिन्यांपूर्वी शाळेचं गेट अंगावर पडून सहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली होती. ही घटना कुमार विद्यामंदिर शाळेमध्ये घडली असून कुमार स्वरूप दीपकराज माने असं त्या मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. शाळेतील गेटच्या दरवाजातून जात असताना अचानक नादुरुस्त असलेले लोखंडी गेट स्वरूपच्या अंगावर पडल्याने डोक्याला गंभीर जखम होऊन रक्तस्राव झाला. बेशुद्ध अवस्थेत त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत झाल्याचे घोषित केले. मुलाच्या अपघाती मृत्यूमुळे गावात शोककळा पसरली होती. माने यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. कुमार स्वरूप माने याच्या अपघाती निधनामुळे त्याच्या कुटुंबाला मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत दिली जाणार असे आश्वासन त्यावेळी लोकप्रतिनिधींनी दिले होते. मात्र अद्यापही माने यांच्या कुटुंबाला लोकप्रतिनिधींनी मदत केली ना शासनाने मदत केली. यावर maza maharashtranews कुमार स्वरूप माने याच्या बाबांनी आपली व्यथा मांडली.
मी दीपकराज रघुनाथ माने, माझा मुलगा स्वरूप दीपकराज माने याचा दिनांक एकवीस नोव्हेंबर वीस चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळेमध्ये टीचरांच्या हलगर्जीपणामुळे या घटनेस सहा महिने होऊन अजून मला न्याय मिळाला नाही. माझ्या जिल्ह्यात दोन खासदार ए व एक आमदार असून या दुःखद घटनेचा विचार केलेला नाही. मी सर्वसामान्य कुटुंबीय आहे. मी मुलांना खाजगी शाळेत घालवू शकलो असतो, पण जिल्हा परिषद शाळेमध्ये पट कमी होतो किंवा माझ्या मुलाकडे दुसरी मुले शाळा सोडून जातील म्हणून मी त्यांना खाजगी शाळेत घालवले नाही. मी जिल्हा परिषद शाळेत घालवून ही मी मोठी चूक केली आहे का, असा प्रश्न पडत आहे. माझ्या जिल्ह्याचे मंत्री मुश्रीफ साहेब आणि पालकमंत्री आंबेडकर साहेब यांनी या घटनेचा सखोल चौकशी करून मला न्याय द्यावा हीच माझी कळकळीची विनंती आहे.
आम्हाला अजूनही न्याय मिळालेला नाही. मी माझ्या मुलाला खाजगी शाळेत न घालवता जिल्हा परिषद शाळेत घालवून मोठी चूक केली आहे का, असा प्रश्न स्वरूपच्या बाबांनी उपस्थित केला. यावेळी कुमार स्वरूप माने याची आजी म्हणाली,
बाळाच्या घटनेला सहा महिने झाले तरी अजून याला कुणी न्याय दिला नाही. तेव्हा माझी कृपा करून विनंती आहे की पालकमंत्री, शिक्षणाधिकारी, जिल्हाधिकारी, खासदार, आमदार जे कोणी ह्या भागात असतील, असं मुस्लिम साहेब ह्यांनी सगळ्यांनी ह्यात भा मत घालून माझ्या बाळाला, निरपराधी बाळाला माझ्या न्याय द्यावा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. माझ्या निष्पाप बाळाला न्याय मिळावा, माझ्या ज्ञानेश्वराला न्याय मिळावा, एवढीच माझी विनंती आहे.
नातवाच्या घटनेला सहा महिने झाले असून आम्हाला अजूनही न्याय मिळाला नाही. निष्पाप नातवाला न्याय मिळावा अशी स्वरूप मानेच्या आजीने कळकळीची विनंती यावेळी केली आहे. सध्या राज्यात शंभर दिवसांचा उपक्रम शासनामार्फत राबवण्यात आला असून दिवसाला तीन तरी रखडलेली कामे पूर्णत्वास नेण्याचा संकल्प केला आहे. मात्र गेली सहा महिने अपघाती निधन झालेल्या स्वरूप मानेच्या कुटुंबाला न्याय देण्यात जिल्हा प्रशासनाकडील कर्तव्यदक्ष अधिकारी कुठे कमी पडले? कार्यक्षम पालकमंत्री माने कुटुंबियांना न्याय देतील का, हे पाहणं आता गरजेचं आहे. maza maharashtra news कोतोलीहून पांडुरंग फिरंगे.